नमस्कार, कसे आहात सगळे? मी pramilajagtap. मला एवढं कोणी ओळखत नाही, मला माहिती आहे, तरी पण ज्यांना माहिती आहे त्यांनी मी लास्ट टाईम पण व्लॉग बनवायला स्टार्ट केलं होतं, परत मध्ये बंद केलं, आता परत व्लॉग बनवत आहे. मी सकाळी उठले आणि ही भाजी बिजी मस्त चिरून ठेवली आहे, याला फोडणी वगैरे द्यायची आहे. आणि तुमचे दाजी काय करताय चला बघू. ते झोपले बिचारे, उठायला लावलं होतं, उठलेच नाही अजून. त्यांना उठायला लावलं मी, भा-, जायचं आहे कामाला म्हणून उठवतोय, उठतच नाही, काय करू, जाऊ द्या. चला आपली भाजी मस्त फोडणी बिडणी देऊन झाली आणि भाजी आता रेडी आहे. त्याचं पाणी आटलं की गॅसवरून उतरवून ठेवायची. आणि ही आपली भाजी तयार आहे. भाजी शेपूची भाजी, चपाती, डबा भरून ठेवला मी. थोड्या वेळाने हे पण उठले, यांची तयारी झाली आणि हे मोबाईलमध्ये बघत बसले, म्हणे थोड्या वेळाने जातो, पाच मिनटं मोबाईलमध्ये बोटं घालतो. मी सध्या घरी आहे म्हणून म्हटलं मेकअप करावा, दोन तीन व्हिडिओ आपल्या यूट्यूबसाठी बनवावे. आणि मी तयारी केली. कशी दिसते मी मला माहिती आहे, जास्तच फिल्टर लागलं आहे व्हिडिओमध्ये, सॉरी. आणि हे असला व्हिडिओ बनवला मी.
अब मैं तुम्हें अच्छा नहीं लगता ना?
अरे पागल हो क्या? आप अच्छे लगते कब थे?